Hello guys, good morning, welcome to my new blog. अरे बापा <laughs> बघ्या बघ्या कर काय येते, काय होतं. चला मॉर्निंग वॉकिंग सुरू झालेले आहे. पूर्ण राजेश्री आलेले आहे आणि आमचे साहेब टोकारलेले आहेत राजेश्रींना. सूर्य अजून उगवायचा आहे, आज लवकर आले जरा. चला पटापटा आवरू, मग भेटू तुम्हाला. तर काय सूर्य आलेला आहे पण आभाळाच्या ढगाळाच्या मागे आहे, बघू शकतो योगा लालबुंद आभाळ वातावरण आहे, त्यामुळे वातावरण पण असं आहे. असं वाटते सकाळ अजून लवकर आलो आहे मी, पण तसं काही नाही. <laughs> इथं सूर्य उगवून आलेला आहे पण ढगाळ वातावरण मग समजेना. तर चला पटकन जाऊ घरी आता. आले आले स्वयंपाक चाले, इथे काढा चायले पिवळ्या जरी जरीत काढा.
घ्या घ्या पाणी पाणी घ्या.
अगं बापरे,
हिरवा म्हण रे.
हिरवा
हिरव्याचा पिवळा,
चला
हिरव्याचा पिवळा, त्याला म्हणतात गुळवेल.
बर. अगं बापरे,
गुळवेल का काढा पिते.
बर.
मोठी.
चला आंघोळी करू आता.
हा इतकं कशाला घेतलं पोहे?
मग आज आहे नाश्त्याला पोहे गाईज. आम्ही इकडं बसलेलो आहे, पसरलेलो आहे. हॅ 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 करा सुरुवात झालेली आहे, हॅ हॅ करायची.
सकाळ सकाळच
हां, इथं पाण्याचं काही तर चालू आहे. इथं स्वयंपाक अजून होतोय. आपला नाश्ता करू आणि जाऊ आपल्या कामाला. काय म्हणायचं आहे? अरे बाप, गडी नींद में है क्या?
कधी जायचं, कधी उरकायचं?
हा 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 चालू आहे. काय करायचं, गरमीच एवढी आहे, काय करायचं. आता ऊन कसलं कडक आले बघा. जरा
येतोय ना तिला? नाही.
यायला काय झालं, लागत नाही ना तसं.
नाही, ते
लागत नसेल हो,
थोडं जरा वला.
पाण्यामुळे झालं का?
मग
पॉलिश असेल, पॉलिशवरनं त्यामुळं.
चमक आहे ना.
तर गाईज फायनली गाडी आणलेली आहे, बड्डे गिफ्ट स्प्लेंडर एक्सटॅक. तर ही रात्रीचा व्हिडिओ झाल्यामुळे व्हिडिओ केला नव्हता, पण आता खूप 2-4 दिवसांनी टाकतोया. इथं बघ्या उभारलं, बघ्या का उभारलं तुम्हाला सांगतो.
जा तिकडे. छो.
बघा उभारलेला आहे गाईज या कारणासाठी फक्त आणि फक्त. या बघा पेढे पेढे खायच्यात एड्याला, पेड एडं होऊन पेड, पेड होऊन पेड होते.
भराला 150 200 असा वाजता.
चला पूजा करू आणि मग तुम्हाला दाखवतो.
लय महाग.
ते नारळ धरा तुमच्या.
पेढाची
ह्या ठेवू का?
हा ठेव.
वल केलं ना बसलं असतं बघ.
नाही अंधार तरी
एवढी
खरं इथं आरती लावायला पाहिजे होती.
एकच करा की, दोन्ही कोण कुठं करताय?
बघितलं आमच्या तिघांचा काढा.
यांचं उद्या आहे पप्पांचं पहिलं, मग
बस का?
बस की
चला मी जातो ना.
बर. बघल तेव्हा पसरलेलं असतं माकडा तोंडी, घालव तोंडी तुला. हा आता काय जवळ येतोय? मस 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 नुसतं शेपूट आला पाहिजे की जे की जे की जे, लगेच राग येतोय काय बोललं तर. हो का राग बघा. हो इथं बसल्या साहेब खुर्चीवर आणि पाय खाटावटून आणि नुसतं शेपूट आलो बसतोय. झोपतोय नुसता. मॅडम गेल्या जात, मी आलेलो आहे आताच फ्रेश घालून बसलेलो आहे. आता थोडा वेळ बसू बघ्या बरोबर आणि मग जाऊ जीवू. काय म्हणायचं बरोबर काय जेवायचं का? भुका लागलं का झोप लागल्या? पायावर पाय टाकून निवांत पसरलाय माकडून. चला नंतर बातम्या सुरू झालेल्या आहेत.
बाहेर लय जरा मस्त झालं, पण न्यायचं कधी बाहेर?
बर चला जेवूया. बर आज आहे मेथीची भाजी आहे, आमटी, चपाती, भात आणि काय
चटणी आहे, सकाळचं आहे.
सकाळची चटणी आणि मटकीची भाजी. चला सरळ करा. आणि काकडी येतं बघा.
काकडी आणलेला कोणी बघितलेच नाही 2-4 दिवस.
चला
रविवारी काकडी आणल्या, फेकून गेल्या, फेकून दिले काल.
बघा.
काय करायचं?
चला काय ब्लॉगला इथं संपूया.
तर ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय मन. चल, अरे मला बाय नको, बाय मन, बाय गाईज.